आज नांदेड महापालिकेच्या अनुषंगाने, निवडणुकीच्या अनुषंगाने तात्काळची आज बैठक बोलवली. माजी नगरसेवक तसेच या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख, महिला आघाडी या का बैठकीला उपस्थित लावली. आणि बैठकीचं अनुषंग म्हणजे आज जे बैठक लावण्याचं कारण म्हणजे आता येणारे इलेक्शन महापालिकेचे आहेत. या तीन चार महिन्यामध्ये जानेवारीपर्यंत इलेक्शन महापालिकेचं आचारसंहिता केव्हाही लागू शकते. या हेतूने आम्ही आज नांदेड महापालिकेच्या नांदेड उत्तर मतदारसंघातल्या आज नगरसेवकाची आणि माजी नगरसेवकाची बैठक आयोजित केली. त्यांना मार्गदर्शन केलं आणि आदेश दिले की व आपण निवडून कसं येऊ शकतो याच्यावर चर्चा झाली. आणि भविष्यामध्ये आपल्याला निवडून यायचं तर आपल्याला काय नियोजन लावावं लागेल याच्यावर सुद्धा चर्चा झाली. त्या चर्चेप्रमाणे सगळ्यांनी मार्गदर्शन केलं. आणि आज जे बैठक ही महत्त्वाची लावण्याचं कारण म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नांदेड महापालिकेवर, जिल्हा परिषदेवर शिवसेनेची सत्ता आली पाहिजे. मागच्या वीस पंचवीस वर्षाखाली शिवसेनेची सत्ता होती, तुम्हाला माहीत आहे. आणि तसंच आज नांदेड जिल्ह्यावर शिवसेनेचं वर्चस्व वाढलं पाहिजेत. राहिला प्रश्न महायुतीचा, महायुतीचा प्रश्न जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब तसेच अजित पवार साहेब हे बसून नेते महाराष्ट्रात नेतृत्व करणारे ठरवतील आपल्याला महायुतीत लढवायचं की नाही लढवायचं, त्याच्यामुळे त्याचा निर्णय राहील. आता आमचा स्थानिकचा निर्णय म्हणजे आम्हाला सोळबळाचा आम्ही आजपासून तयारी केलेली आहे.
सर, भाजपचे मोठे नेते तुमचे नगरसेवक फोडण्याचा तुम्हाला इशारा दिला, काय सांगा तुम्ही त्यांना?
मी सांगितले हे नगरसेवक फोडणं सोपे नाही. त्याच्यापेक्षा नगरसेवक फोडणारे असले तर आमच्यापेक्षा बी आम्ही प्रत्येक टायमावर खोलूत काय खोलायची. त्याच्यामुळे फोडाफोडीच्या राजकारणात जाऊ नये, कारण आज महायुतीचं नुकसान होईल फोडाफोडीमध्ये आणि उद्या सत्ता येणारी सत्तेला अडचण येऊ शकते, एवढं त्यालाही माहीत आहे. त्याच्यामुळं फोडाफोडीच्या राजकारणापेक्षा त्याचा पक्ष वाढला पाहिजे, आमचा पक्ष वाढला पाहिजे. एकोणावर टीका करण्यापेक्षा आपला शिवसेना कशी वाढली पाहिजे, संघटन कसं वाढलं पाहिजे, याच्यातून नगरसेवक कसे निवडून आले पाहिजेत याचं नियोजन करा. त्याच्यामुळे आम्ही आमचं नियोजन चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के महापालिकेवर आपली शिवसेनेची सत्ता येईल.
त्यांनी फोडले तर?
त्यांनी फोडले तर आम्ही फोडूत ना, मग फोडाफोडीच्या राजकारणात जायचं नाही. आणि त्याने एक फोडले तर आम्ही चार फोडू, पाच फोडू, असं थोडं जमणार आहे फोडाफोडीच्या राजकारणामध्ये, कारण वातावरण खराब होऊ नये. म्हणजे या हिशोबानं ठीक आहे, ज्याला करायचं शंभर टक्के आम्ही काम करणारी माणसं, जनतेच्या जिव्हाळ्याच्या काम करणारे, सुखदुःखात राहणारे, कारण लोकांनी आज मला सांगा दोनदा आमदार केला आम्हाला, आमच्यासारख्याला गरीब माणसाला, शेतकरी माणसाला. आज नांदेड दक्षिणचे आमदार तसेच आहेत, चांगले काम करतात. मी उत्तरचा आहे, मी माझा मतदारसंघ सोडून शंभर टक्के मतदारसंघावर लक्ष आहे. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा लक्ष राहील आणि आपल्याला जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून आणता येईल आमचा हे हेतू आहे. येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के नेते जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही चालणार आहे.
काय फॉर्म्युला ठरला का? महायुतीचा काय फॉर्म्युला ठरला?
फॉर्म्युला अजून काही ठरला नाही. जसे त्यांना काम करालेत, सोबत लढण्याच्या तयारीमध्ये सगळेच आहेत. आणि कारण महाराष्ट्रापासून मुंबईपासून खालच्यापर्यंत काही बी होऊ शकते, त्याच्यामुळं आपण आपला जे पक्ष आहे आपला पक्ष कसा वाढला पाहिजे या हेतूने आमचं काम चालू आहे.
शिवसेनेला आव्हान कुणाचे, भाजपाचं का महाविकास आघाडीचं?
महायुतीचं आव्हान नसते, कारण महायुती जेव्हा आपली युती सोबत लढायचा नारा होईल त्यावेळेस आव्हान आहे. आता सध्या काहीच नाही, त्यामुळे त्याच्यावर कशाला बोलायचं नाही. त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जे काय होईल, घडाघडी मोडी घडामोडी होतील त्याच्यावर आपण ठरवू काय करायचं.
मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे, नांदेड जिल्ह्याला मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे.
आता मंत्रिमंडळाचा विस्तार होणार तुम्हालाच माहीत झाले, मला तर अजून काही माहीत नाही, कारण काल मी गेलतो मंत्रालयात, तसं काहीच नाही अजून काही तसं नाही. ज्यावेळेस आलं त्यावेळेस विचार होईल नांदेडचा बी.
आपली वर्णी लागेल,
वर्णी लागण्याची शक्यता आहे.
तसं तर आता काय शब्द दिलेला आहे ते बघूत आता काय होते काय नाही, आता भविष्यामध्ये काय होईल. आणि अजून जोपर्यंत विस्ताराचं चर्चा होणार नाही तोपर्यंत याच्यावर बोलणं उचित आहे.
साहेबांनी शब्द दिला का शिंदे साहेब?
आता सगळ्यालाच माहिती आहे, शब्द दिलेला आहे, ते पुढचं पुढे करूत आपण जेव्हा विस्तार होईल त्यावेळेस.